भाऊबीजला सगळ्यांनाच नारळ मिळाले असतील, काहींना मिळायचे असतील, पण या भाऊबीजच्या नारळचं नेमकं करायचं काय, तुम्हालाही प्रश्न पडत असेल ना. नेहमीच आपण यापासून मोदक करतो, बर्फी करतो किंवा इतर चटणीसाठी वगैरे वापरतो. आज मी तुम्हाला या भाऊबीजच्या नारळाचा एक असा पदार्थ दाखवणार आहे ना की केल्यावरती नेहमी तुम्ही हा पदार्थ कराल. अतिशय पौष्टिक करणार आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच हा पदार्थ खूप पौष्टिक होणार आहे. आता कितीही नारळ असू द्यात तुमच्या घरामध्ये, खात्रीने सांगते तुम्ही हाच पदार्थ कराल. बरं, हा पदार्थ आठवडाभर आरामात टिकणारा आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच या पद्धतीने करू शकता. तर पहा, यासाठी काय करायचं आहे आपल्याला, जे काही तुमच्याकडे भाऊबीजचे नारळ असतील ना ते सगळे घ्यायचे आहेत. आता सध्या इथे मी एकाच नारळापासून तुम्हाला करून दाखवते, कारण भाऊबीजचा असा एकच नारळ आमच्या घरामध्ये आहे. तर पहा, इथे मी याचा करबुटा सगळ्यात आधी काढून घेतलेला आहे. त्यानंतरनं काय करायचं आहे आपल्याला, हा नारळ सोलून घ्यायचा आहे. जसं आपण नेहमीचा नारळ सोलतो ना देवाला फोडण्यासाठी म्हणा किंवा कशासाठी, अगदी त्याच पद्धतीने हा नारळसुद्धा आपल्याला सोलून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हा नारळ सोलायला कठीण जात असेल तर घरामध्ये कोणी दुसरं असेल, जेंट्स असेल, त्यांच्याकडनं सोलून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. तर अशा पद्धतीने आता मी इथे हा सगळा नारळ आधी सोलून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पहा, इथे मी संपूर्ण नारळ अशा पद्धतीने व्यवस्थित असा सोलून घेतलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप करायची आपल्याला. तुम्ही नारळ कशासाठीही फोडा, पण ही स्टेप आवर्जून करा. आता एक मी तुम्हाला अशी ट्रिक दाखवणार आहे ना, ज्यामुळे तुम्हाला खरंच असं वाटेल की अरे ही तर जादू आहे. आपल्याला एका कढईमध्ये हा नारळ ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतरनं हा नारळ बुडेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं हे बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, कदाचित काही जणांना हे का करायचं हे माहीतही असेल. तर पहा, कढई घ्या किंवा कोणतंही भांडं घ्या, फक्त आपला नारळ व्यवस्थित असा त्यामध्ये भिजला गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचे. असं केल्यामुळे काय होतं, आपला जो नारळ आहे आपण फोडतो त्यानंतरनं बघा त्यातनं खोबरं काढायला खूप अवघड जातं. मी तुम्हाला आज डायरेक्ट दाखवणार आहे की खोबरं किती सहज असं ते खोबरं निघून येतं. तर पहा, अशा पद्धतीने नारळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. फक्त 3-4 मिनटं भिजत ठेवलात ना तरीसुद्धा चालणार आहे. मध्ये मध्ये असा गोल गोल फिरवून घ्या. 3-4 मिनिटांनी हा नारळ छान भिजला की तो फोडून घ्या. पहा, इथे एक वाटी मी आधी फोडून घेतली, म्हणजे खोबरं काढून घेतलं. त्यावेळेस व्हिडिओ थांबलेला होता, माझ्या लक्षात नाही आलं. मग मी तुम्हाला इथे दुसरी वाटी आता दाखवते. तुम्ही नारळ फोडून आणला ना की फक्त हलक्या हाताने त्याला सगळीकडनं गोल गोल करून असा टॅप करून घ्यायचा आहे, जसं मी आत्ता तुम्हाला दाखवलं ना तशा पद्धतीने अगदी सहज सगळं खोबरं बाहेर निघून येतं. तर पहा, आता ह्याला नारळाचं वरची साईडची जे आहे ना घाण ती लागलेली असते. तर आपण काय करूया, आधी हे खोबरं छान स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी हे छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे खोबरं. आता आपल्याला हे खोबरं चिरून घ्यायचं आहे. अगदी लहान मोठं कसंही हे खोबरं तुम्ही चिरू शकता.
चिरल्यानंतर ह्याचं काय करायचं आहे ते सुद्धा पुढे सांगते. मी पुन्हा एकदा सांगते तुम्हाला, आपण बर्फी करत नाही आहोत, त्याचबरोबर मोदक किंवा कोणत्याही प्रकारची चटणी करणार नाही आहोत. आजचा पदार्थ खूप वेगळा आहे आणि अतिशय पौष्टिक आहे. यापूर्वी हा पदार्थ खात्रीने सांगते मी कोणीच केला नसेल ज्या पद्धतीने मी करते. तर पहा, इथे मी सगळं खोबरं असं छान असं चिरून घेतलेलं आहे. आता आपण जरा वेळ हे खोबरं साईडला ठेवून देऊया आणि एका कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घेऊया. पहा, इथे साईज दाखवते तुम्हाला वाटीची, एवढे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला अगदी बारीक गॅसवर ना छान भाजून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे काय होईल, छान असा शेंगदाण्यांचा तो खमंगपणा आपल्या या पदार्थामध्ये उतरेल. तर पहा, इथे मी शेंगदाणे छान असे भाजून घेते. बरं, मी आज तुम्हाला एक रेसिपी दाखवते, पण नंतर मी तुम्हाला दुसरी रेसिपी कशी करू शकता किंवा अजून किती रेसिपी याच्या तुम्ही करू शकता ते सुद्धा पुढे सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा आयडिया येईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इथे 2 मोठे चमचे भरून मी पांढरे तीळ घातलेले आहेत. शेंगदाणे छान भाजत आले ना की मग तीळ घालायचे आणि मग गॅस बंद करायचा आहे, फक्त हलवून घ्यायचं. पहा, लगेच ना तीळ तडतडायला लागतात, कारण आपली कढई बऱ्यापैकी गरम आहे. आता मी गॅस बंद केला आहे हे तडतडायला लागल्यावरती आणि हे थोडंसं हलवून घेते. त्यानंतर ना थोडं कोमट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. थोडं कोमट झालं की मिक्सरच्या भांड्यात आता आपण हे घालून घेऊया सगळं. आता थोडक्यात काय, आपल्याला हे वाटून घ्यायचे, पण कसं वाटायचे, अगदी पावडर नाही करायची आहे, त्याचबरोबर खूप दाणेदार नाही ठेवायचे, असं थोडं जाडसर टेक्स्चर आपल्याला ह्याचं ठेवायचं आहे. तर आता मी हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं. हे आपण थोडं जाडसर रवाळ असं हे वाटून घेऊया. ऑन ऑफ मोडवर वाटायचं म्हणजे व्यवस्थित वाटलं जाईल. आपण यामध्ये पाणी वगैरे वापरलेलं नाही आहे पहा, त्यामुळे काय होणार आहे, आपला पदार्थ 8-10 दिवस आरामात टिकणार आहे. आता हे वाटलेलं सर्व मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेऊया अशा पद्धतीने. आधी आपल्याला शेंगदाणेच वाटून घ्यायचेत, मग त्यानंतर खोबरं वाटायचं, कारण शेंगदाणे जर तुम्ही आधी खोबरं वाटलं ना तर मिक्सरचं भांडं आपलं ओलं होतं आणि मग शेंगदाणे नीट हवे तसे वाटता येणार नाहीत. पहा, शेंगदाणे मी खूप जाड नाही ठेवलेत आणि अगदीच बारीकही नाही केलेले आहेत. तर इथे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे खोबरं घालून घेतलंय. हे सुद्धा आपण ऑन ऑफ मोडवरती व्यवस्थित वाटून घेऊया. यामध्ये खूप जाड जाड खोबरं ठेवायचं नाही आपल्याला. पहा, अगदी अशा पद्धतीने हे संपूर्ण खोबरं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, कारण आपण एक नारळाचा वापर केला आहे. तुम्ही जितके नारळ घेताय ना त्यानुसार तुम्हाला शेंगदाण्यांचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. तर पहा, इथे मी हे सगळं काढून घेते आणि याच पद्धतीने जे शिल्लक राहिलेलं खोबरं आहे ना हे सुद्धा वाटून घेते. आता इथे तुम्ही खजूरसुद्धा वाटू शकता. खोबरं वाटून झालं की त्यानंतर ना तुम्ही ओले खजूर जर वाटून घेतलेत ना तरीसुद्धा चालणार आहे. जर तुम्हाला हवे असतील, आवडत असतील तर, नाही घातलेत तरी चालेल. जर तुमच्याकडे खारीक पावडर असेल ना तीसुद्धा तुम्ही इथे नक्कीच वापरू शकता. किंवा मग जर तुम्हाला यामध्ये मखाना वापरायचा असेल तर तो हलकासा तुपामध्ये भाजून घ्या आणि त्यानंतरनं शेंगदाण्यांआधी तो वाटून घ्या आणि मग शेंगदाणे वाटा.
तर पहा, इथे मी संपूर्ण खोबरं छान असं वाटून घेतलं. आता आपण कढईमध्ये सुरुवातीला 1 चमचा तूप घालूया. इथे हे घरचं तूप आहे आणि पहा घट्ट आहे. मी मोठा चमचा असा घट्ट भरून तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे तूप कमी जास्त करू शकता, पण यामध्ये तूप आवर्जून वापरा. तुपामुळे या पदार्थाला खूप छान चव येणार आहे आणि हेल्दीसुद्धा होईल. तर पहा, इथे आपण हे तूप थोडं मेल्ट करून घेऊया. खूप जास्त गरम नाही, अगदी हलकंसं कोमट झालेलं आहे. आता यामध्ये आपण जो खोबरं वाटून घेतलं होतं ना जे, ते घालून घ्यायचे. शेंगदाण्याचं कूट यात लगेच घालायचं नाही आहे. पहा, आधी आपण खोबरं घालून घेऊया आणि मग हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. जर तुम्ही खजूर वापरताय ना तर मग खोबरं भाजून झाल्यानंतर यामध्ये खजूर घालायचं आणि मग पुन्हा हे छान परतवून घ्यायचं. पण सुरुवातीला आपल्याला यामध्ये खोबरंच घालायचे. आता पहा, खोबऱ्याचा अगदी हलकासा कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजे जास्तीत जास्त 2 मिनटं अगदी बारीक गॅसवर हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचे. फार वेळ भाजू नका, नाहीतर मग खोबरं असं थोडं कडक होऊ शकतं. तर पहा, इथे मी 1 ते 2 मिनटं छान असं हे भाजून घेतलेलं आहे. आता पाहू शकता तुम्ही, छान असं हे भाजलं गेलेलं आहे. एकदा मी छान सर्व हलवून घेते परत आणि मग त्यानंतर ना आपण यात महत्त्वाचे पुढचे जिन्नस घालून घेऊया.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा, आपण जे शेंगदाणे वाटून ठेवले होते ना, शेंगदाणे आणि तीळ, ते यामध्ये घालून घेते. आता हे घातल्यानंतर पुन्हा आपल्याला 1-1.5 मिनटं हे छान असं परतवून घ्यायचे आणि सर्व एकजीवसुद्धा करायचे. आता ज्यावेळेस आपण शेंगदाण्याचा कूट घालतोय ना, त्याच वेळेस तुम्ही इथे खजूर घालायची आहे जर तुम्ही घालणार असाल तर. त्याचबरोबर जर मखाने वापरणार असाल किंवा मग खारीकची पावडर वापरणार असाल तर तीसुद्धा तुम्ही यावेळी घालू शकता. आता इथे मी सर्व हे छान पुन्हा एकजीव करून घेते. पहा, 1-2 मिनटं हे परतवून घेतलं. त्यानंतर ना आपण यामध्ये गूळ पावडर घालणार आहे. जर तुमच्याकडे गूळ पावडर नसेल तर तुम्ही आपला गूळ नॉर्मल जो असतो ना तो बारीक चिरून घालू शकता. गूळ आवडत नसेल तर साखरसुद्धा घालू शकता. आता आपण हे पुन्हा छान असं एकजीव करून घेऊया. मला इथे पावडर थोडी कमी वाटते म्हणून मी अजून 1 चमचा घालणार आहे. तर टोटल 4 चमचे इथे मी गूळ पावडर वापरली आहे. जर तुम्ही खजूर वापरत असाल तर गूळ एकच चमचा घातलात तरी चालेल. खजूर किती क्वांटिटीत वापरताय त्यानुसार तुम्हाला गूळ किती घ्यायचा आहे ते ठरवायचे, कारण खजूर मुळात गोड असतात. तर पहा, हे सर्व मी छान असं परत एकजीव करून घेते.
आणि छान हे परतवूनसुद्धा घेते. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे आपल्याला, अजिबात मोठा गॅस करायचा नाही आहे. आणि गूळ मेल्ट होईपर्यंत हे परतायचं आहे फक्त. जर जास्त वेळ परतलं गेलं तर आपलं जे सारण आहे ते कडक होऊ शकतं. तर पहा, मी इथे हे संपूर्ण छान असं परतवून घेतलेलं आहे आणि गॅस अगदी बारीक ठेवलेला आहे. बारीक गॅसवर फक्त 1-1.5 मिनटं गूळ घातल्यानंतर मी हे परतवून घेते. तर टोटल आपण 5 ते 6 मिनटं हे सर्व मिश्रण कढईमध्ये घातल्यापासून परतून घेतलेले आहे. आता इथे मी वेलची पावडर ॲड करते. तुम्हाला वेलची पावडर आवडत नसेल, नाही घातली तरी चालेल, पण वेलची पावडरमुळे ना या पदार्थाला जास्त छान चव येते. त्याचबरोबर मी इथे 2 चमचे बदाम पावडरसुद्धा घातलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास बदाम तुम्ही असे क्रश करूनसुद्धा घालू शकता, पण मुलं शक्यतो बदाम निवडतात माझी, त्यामुळे मी पावडरच घातली. आता परत आपण अर्धा चमचा इथे तुपाचा वापर केला आहे. तूप पूर्णपणे ऑप्शनल आहे नंतर घालायला, जर तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालणार आहे. याला गुळामुळे छान मवारी येते, त्यामुळे जास्त तूप घालायची गरज पडणार नाही आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे तूप घातल्यानंतरनं आणि हे सर्व फक्त एकजीव करून घेते. म्हणजे आपण जी वेलची पावडर घातली आहे ना ती सगळीकडे लागली जाईल. वेलची पावडर शेवटी घालायची म्हणजे काय होतं, त्याचा जो सुगंध आहे तो टिकून राहतो, नाहीतर मग वेलची पावडरचा सुगंध शक्यतो पटकनी उडून जातो, त्यामुळे तो आधी घालायची नाही आहे आपल्याला. तर पहा, इथे मी हे सर्व छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. हा पदार्थ यापूर्वी कधी तुम्ही केला होता का मला कमेंट करून सांगा. आता पुढे कळेलच तुम्हाला आपण नेमका कोणता पदार्थ करतोय. हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया, गरम गरम असतानाच करायला घेऊया. बरं, जसं की मी तुम्हाला म्हटलेलं की तुम्ही यापासून 2-3 पदार्थ करू शकता. तुम्ही सेम याचे मोदकसुद्धा करू शकता. जर तुम्हाला वडी करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही करू शकता. हे छान असं थापून ठेवलं ना की आरामात सेट होतं आणि वड्यासुद्धा व्यवस्थित पडल्या जातात. किंवा मग चपातीच्या सारणामध्ये भरून तुम्ही याची पोळी लाटू शकता. गोड पोळी मुलांना खूप आवडते आणि पौष्टिकसुद्धा आहे. टिफिनलासुद्धा ती गोड पोळी तुम्ही देऊ शकता. पण आपल्याला हे जास्त दिवस टिकण्यासाठी करायचे आणि मुलांना आज पोळी खायची नव्हती म्हणून मी याचे लाडू करते. पहा, हलकंसं तूप हाताला लावून घेतले. खरं तर त्याची काहीच गरज नाही, कारण आपल्या सारणामध्ये व्यवस्थित तूप पडलेलं आहे, त्यामुळे हे मिश्रण काही हाताला चिकटणार नाही. थोडं गरम गरम असतानाच मी हे लाडू बांधायला घेतलेत. हे लाडू मी थोडे लहान लहान बांधलेले आहेत. तुम्हाला कसे हवेत त्यानुसार तुम्ही हे लाडू लहान किंवा मोठे बांधू शकता. यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता, जे तुम्हाला आवडत असतील, तुमच्या मुलांना आवडत असतील. पण आहे की नाही घरच्या घरी अतिशय पौष्टिक खाऊ सुट्ट्यांमध्ये मुलांना नक्की करून द्या. आता घरी सगळ्यांकडे नारळ असणार आहेत, त्यामुळे या पद्धतीचा खाऊ प्रत्येकाने एकदा तरी करून पहा. आणि एक गोष्ट खात्रीने सांगतेय, तुम्ही सणावाराला सुद्धा हे लाडू करून खासाल. अगदी कोणताही सण असू द्या, नैवेद्यासाठी करा किंवा कोणत्याही सणाला गोडाधोडाचं म्हणून जर करायचं असेल ना, तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने या नारळाचा उपयोग करून छान असे हे लाडू करू शकता. तर पहा, अशाच पद्धतीने मी हे सगळे लाडू आता बांधून घेते. सर्व लाडू बांधून झाले की मग तुम्हाला दाखवते. अतिशय अप्रतिम होतात, व्यवस्थित असे बांधले जातात. अजिबात खाली त्याचा जे भुसा वगैरे किंवा म्हणजे खाली ते लाडू सुटत नाहीत, पडत नाहीत. पहा, व्यवस्थित असे हे लाडू आपल्याला बांधता येतात.
अगदी हलक्या हाताने बांधायचेत, खूप दाबून दाबून बांधू नका. अगदी हलक्या हाताने हे लाडू आपल्याला बांधून घ्यायचेत. इथे मी सगळे लाडू अशाच पद्धतीने बांधून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, रंगसुद्धा सुंदर आला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यावरती काजू, बदाम, मनुका, अगदी पिस्ता वगैरे तुम्हाला आवडेल ते चिटकवू शकता. पहा, दोन हाताने असा मी त्याला सहज असा तोडलेला आहे. अगदी ओठांनीही तुटेल इतका मऊसूद हा लाडू तयार होतो. नक्की एकदा ट्राय करा. केल्यानंतर ना मला कमेंट करून कळवायला विसरू नका. बरं, माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.